करतो आणि हे दिल्लीचे गाशीराम म्हणून काम करत गाशीराम हा कालातीत असतो त्या ठिकाणी पण तो आता ज्या पद्धतीचा उद्रेक झालेला आहे रक्तपातापर्यंत हे लोक आलेले आणि सभागृहाच्या दारात हानामारीपर्यंत लोक आलेले तेव्हा ते आपल्याला असं वाटतं की आता याबद्दल बोलावं की नाही बोल बोलू नये जाहीर बोलावं की बोलू नये म्हणून कुमार सप्तर्षींनी हे जे प्रेस बोलवली त्यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो राड्यात जन्मले जे जे राड्यात वाढले आता वाढले आका राड्यात जन्मले जे जे राड्यात वाढले आका या सभागृहातही आता हे छोटे मोठे आका <laughs> तेव्हा सभागृहात लहान मोठे आहेत सभागृह आहेत तर आपण बघतोच आहोत काय काय झालेलं सगळ आता हा प्रश्न इतका गंभीर आहे याच्या उद्वाशी झालं कधीच आता सांगितल्यामुळे पुन्हा सांगत नाही परंतु अशा प्रकारच्या वातावरण एकदा चाळीस वर्ष पुढे झालं होतं तुम्ही तुम्हाला आपलं असेल काँग्रेसचे दोन गट होते उभे दोघे आणि ते राज्यपालाच्या भाषणानंतर अगदी एकमेकाच्या अंगावर पडण्याची वेळ पण नंतर सगळे एकत्र जेवत होते त्यानंतर पुढे सभागृहाती वाढणं झाली होती की लोकसभेच्या बाबासाहेब आंबेडकरच्या पुत्राची उत्तर टिळकांचं नाव वर घ्यायचं का दुगर सुंदरीत जवळ त्याही विधानसभेत नंतर सगळे एकत्र आले होते म्हणजे कुणाला तरी मारणे किंवा मारणारे रूप पाळणे असा त्यावेळेस भाग नाही शिवसेनेच्या बाज जे आमचे सगळेच मित्र होते आम्ही विरोधी पक्षात होतो मनोहर जोशी सुदीप जोशी प्रमोद नवलकर अत्यंत <laughs> सुसंस्कृत वेळ वागायचे आणि बाळासाहेब जरी बाहेर असले तर मला एक अनुभव की बाळासाहेब ठाकरे एकदा पुण्यात सुदैर्घ अग्रेश सत्कार आणि ते परत मुंबईला निघाले तर मी भेटलो म्हणजे रामदास काय म्हणलं काय नाही तुम्हाला भेटायला म्हणले बसूया बसूयाचा अर्थ तुम्हाला माहिती दिसला आणि आणि मग एका हॉटेलमध्ये केलं बसायला पण कोण गुमार सत्तरशी रामकृष्ण मोरे उल्हास पवार मी आणखी एक जोडो म्हणजे आम्ही काँग्रेसवाले आहोत तेव्हा असून सुद्धा बाळासाहेब ठाकरे हे सगळ्यांच्याबरोबर बोलायचे सगळ्यांना बोलायचे सगळ्यांच्यावर जेवायचे द्वेषाची भावना नव्हती आता खाली जो द्वेष आहे तो या टोकाला गेलेला आहे की तो, तो उद्या सभागृहात रक्तपात होण्यापर्यंत येण्याची शक्यता आहे आणि याच्या मुलांकडे जर जायचं असेल तुम्हाला तर ह्या हे आत्ता आले मी यांना दोष देत नाही हे ज्या कल्चरमध्ये वाढले ज्या संस्कृतीत वाढले तिथे मुळापर्यंत जावं लागेल म्हणजे आपल्या प्राथमिक शाळेतलं शिक्षण आपण म्हणतो ना शिक्षक गुरुज ब्रह्मागुरुजी ज्या प्राथमिक शाळेत जे शिकले त्यांच्या गुरुजींनी यांना काय शिकवलं दुसरा कायदा आणि सुव्यवस्थेची व्यवस्था आणि तिसरी न्याय संस्था एकोणीस वर्षानंतर जर मी काय असेल त्या उत्तेजन देण्यासाठी गुन्हेगारी प्रवृत्तीला उत्तेजन देण्यासाठी हे तिघेही जबाबदार आहेत तसं त्या ठिकाणी यांनाच दोष देण्यापेक्षा त्यांना ज्यांनी काही शिकवलं असेल ते महत्वाचं खूप असंतोष आहे एकूणच राजकीय वर्तनाबद्दल या पक्षाच्या माग त्या आणि यांनी काहीच पवित्र शिल्लक ठेवायचं नाही जे लोकशाहीचं मंदिर आहे विधानसभा आणि तिथे गुन्हेगारांचा धुमाकूळ चाललाय हा ध्येंगाणा बंद करावा अशी सगळ्यांची इच्छा आहे त्या इच्छेची अभिव्यक्ती आम्ही माझे आमदार कारण आम्ही त्या सभागृहात जाऊन आलेले लोक तिथे पूजा केलेले लोक आपली सेवा संवादाच्या रूपानं दाखल केलेले लोक आहोत आणि याला जर जनतेचा परिसरात मिळाला तर आम्ही याचे पुढे चळवळीत रूपांतर करू आणि त्या चळवळीचं पहिलं असे वाद की हे दुरुस्त झालं नाही झालं तर ही विधानसभा लढा पाहिजे कारण तिथंच नाही दुधाचं झालं नाही आणि झालेलं लोकशाहीच्या लोकशाहीची प्रतिनिधी प्रतिनिधीशाही होऊ द्यायची प्रतिनिधी पाच वर्षा करतात पण ते कायमचे मालक खूप बघायला लागले आणि ते म्हणतील तस जनतेने हातबल जायचं हे बरोबर नाही मग ह्याच्यातला एक कोणाचा तो, तो दे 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 तर तो माझे आमदारांचा ते तिथे जाऊन आले ही आजच्या याची कल्पना आहे पण याच्यामध्ये जर जनतेलाही वाटत असेल भावना सहसवेता असेल आणि याच्यामध्ये पक्ष वगैरेच्या मर्यादा काही नाही तर मग आम्ही आणखी पुढे याचं चळवळीमध्ये रूपांतर करू पण आज ही पहिली भूमिका आहे की हे चालले याच्या विरोधात आम्ही आहोत हे आम्हाला आवडत नाही हे मार्काने प्रतिनिधींना सांगणं आवश्यक आहे प्रतिनिधी टेम्पररी आहे लोक कायम आहेत अनेक ठिकाणी लोकशाही आहे तर त्याची आवाजा काय म्हणून एक आभार तयार केला नुकताच एक आभार तयार झाला तयार झाला की भारतामध्ये घसरण झाली आणि याची काळजी जगाला वाटते कारण भारता इतकी मोठी लोकशाही जगत नाही म्हणून इथे घसरण झाली तर बाकी काय शिकल आणि याच अहवालामध्ये कौतुक केलं जायचं की इतके विविधता असताना इतक्या जाती इतके धर्म भाषा एवढ्या तरी भारतामध्ये लोक लोकशाही आणि हा वाद झालेला आहे की लोकशाहीमध्ये सर्वोच्च सार्वभौम कोण संसद लोकप्रतिनिधीची का जनता आणि हा मिटलेला आहे लोकशाहीचा मालक जनता आहे आणि मग आता जर तुम्हाला मॅसेज पडून ते राज्य करायचं असेल तर तुम्ही आला तरी निवडणुकीतून तरी तु। तुम्ही असं मानता हे मी तुला पैसे दिले होते ना त्यावेळेला तू घाबरला होता ना तू दिले ना मला मतदान माझ्याकडे आता लायसन्स आहे पाच वर्ष तू बोलायचं नाही म्हणजे पाच वर्ष लोकांनी मिळत असावं अशी लोकशाही हवी आहे असं आता राजकीय नेतृत्व त्यांना दिसत आता ते सरकार तीन विचारधारेचा आहे म्हणजे खरं तर चांगलं बाहेर शांतता राहायला पाहिजे बोलले सुटले कोण आहेत विचारधारा काही वेगळी आहे तर असे जर सगळ्या विचारधारांचं हे सरकार आहे तर किती महाराष्ट्रामध्ये शांतता आणि सैन्य पाहिजे पण हे तीन विचारधारांचा संगम आहे का तीन ठोके आहे तर ते एकमेकावर राज्यात आहे राज्य का निर्माण झालं आणि म्हणून याच्यामध्ये आपण सांगितलं पाहिजे आम्ही आहोत पाच लायसन्स म्हणजे उरलेली पाच वर्ष आम्ही मृत व्हायला तयार नाही होत वास्तविक महाराष्ट्र हे अतिशय सुसंस्कृत अस आणि पुरोगामी विचाराचा राज्य आहे असं आपण मानतो आणि मानत आलेलो आहोत पण गेले काही वर्ष पाहिलं हे नवीन सरकार आल्यापासून हे चित्र पूर्णपणे बदलत चाललंय असं पण बघतोय आपले नेते मंडळी जे महाराष्ट्राचे होते ते अतिशय दूरदृष्टीचे संयमी अतिशय सुसंस्कृतपणाने बाजू मांडणारे अनेक वेळेला वादविवाद सप्तर्षी साहेबांनी सांगितलं वादविवाद होणारच शेवटी लोकशाही आहे इशूज वर वादविवाद व्हायलाच पाहिजे पण त्याच्यानंतर एकत्र येऊन चहा पिणं बाहेर अशी एक संस्कृती महाराष्ट्रा ही जोपासली आहे नऊ महिनेच मी आमदार होते त्या ठिकाणी वातावरण आदर करण्याचं वातावरण जे होत ते आता कुठेतरी लोक पावते असं बघायला होत बारा वर्ष खासदार दिल्ली होते दिल्लीमध्ये पण आपल्याला सांगते आवर्जून की ज्या वेळेला महाराष्ट्रात काहीतरी चुकीचं घडतं त्यावेळेला तिथले खासदार आम्हाला आवर्जून घेऊन भेटतात तेव्हा महाराष्ट्रात असं होत आहे म्हणजे काही राज्यातले ते खासदार असले तरी महाराष्ट्राबद्दल त्यांना जी आपुलकी जे प्रेम जे आपलेपणा वाटतो तो एक वेगळाच आपुलकी वाटणं हे काय साधी गोष्ट नाहीये पण महाराष्ट्र हे सगळ्यांच्या संयमी महाराष्ट्र एक पुरोगामी महाराष्ट्र एक सुसंस्कृत महाराष्ट्र आपण महाराष्ट्रासारखं झालं पाहिजे असं आदर्शवाद असं एक चित्र निश्चितपणे आतापर्यंत आलेलं आहे पण आताच जे आपण बघतोय जे कारनामे चालतात म्हणजे मगाशी मी खाली बसलो होतो तेव्हा हेच म्हणत होतो की आता मला आमदार व्हायचं असेल तर कदाचित तुम्हाला शिरीगाळ करता आली पाहिजे मारहाण करता आली पाहिजे गुंडाझम करता आलं पाहिजे तर ते तुमचं एक डिग्री आहे की तुम्हाला आमदार होण्यासाठी असं काहीतरी आहे का हे वाटायला लागलेलं आहे वास्तविक पार्टी द डिफरन्स असं बीजेपीला मानायचे आणि आपल्याला पण वाटायचं किती हे लोक सत्तेत आले तर कदाचित भलं काहीतरी होईल चांगलं काहीतरी होईल पण हे न होता चुकीच्या मार्गाने आपल्याला सगळं काय चालताना दिसतय आज महाराष्ट्रात नाही देशात ही परिस्थिती आहे की काहीही कोणीही सरकारच्या विरोधात बोललं की ताबडतोब त्याला काहीतरी मारहाण तरी होणार तर ट्रोलिंग तरी होणार आप आणि आपण हे बघतोच आहे काय होतं ते मला असं वाटतं हे जे चित्र तयार झालंय हे पूर्ण देशभर चाललेलं आहे कारण प्राईम मिनिस्टर वेळेला मणिपूरमध्ये होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात तिकडे जात नाही त्याच्याबद्दल बोलत नाही हाच आदर्श मग खाली येतो आणि तो आदर्श घेऊन ती सगळी मंडळी लाभता